अगदी मऊ लुसलुसीत आणि चटकदार अशी इथे आपली मटण बिर्याणी तयार झालेली आहे. अगदी कोणालाही सहज बनवता येईल अशी. आज आपण झटपट अशी मटण बिर्याणी कशी बनवायची ते पाहूयात. अगदी 15 मिनिटात मटण बिर्याणी तयार होते. तसं तर मटण शिजायला खूप जास्त वेळ लागतो, म्हणून आपण मटण सुरुवातीला कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. म्हणूनच आपली ही बिर्याणी अगदी 10 ते 15 मिनिटातच तयार होते. आणि जे बिगिनर्स असेल किंवा कोणी कधी बिर्याणी बनवलीच नसेल अशा लोकांना सुद्धा हा व्हिडिओ पाहिला की लगेचच बिर्याणी बनवता येईल, म्हणून व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. इथे आपण 1 किलोच्या प्रमाणातली मटण बिर्याणी बनवण्यासाठी अर्धा किलो एवढं मटण घेतलेलं आहे. मी हे मटण छान असं 2-3 पाण्यामध्ये धुवून घेतले. अर्धा किलो बासमती तांदूळ घेतले, तासभर मी भिजत ठेवले होते, छान असे मुरलेले आहेत. वाटीभर दही घेतले. काजू ऑप्शनल आहेत, घ्यायचे असेल तर घ्या, नाही घेतले तरीही चालतील. अद्रक लसूण मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतले, पुदिना बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा फ्राय करून घेतला, म्हणजे बिरिस्ता तयार करून घेतला. वाटीभर घेतला, एवढा सगळा आताच यूज नाही करायचा आहे, नंतर आपण गार्निशिंगसाठी ठेवून द्यायचा आहे. 2 चमच एवढे चिकन मसाला घेतला, 2 चमच बिर्याणी मसाला घेतलाय. सर्वप्रथम आपण मटनला मॅरिनेट करून घेऊया. चवीनुसार मीठ घ्यायचंय, 1 चमच घेतले मी, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. अर्धा चमच एवढी हळद घ्यायची. हा माझ्या घरातला आगरी कोळी मसाला आहे, मी 2 चमच घेते. तुमच्या जवळ आगरी कोळी मसाला नसेल तर काहीच हरकत नाही, तुम्ही काश्मीरी रेड चिली पावडर घेतली तरीही चालेल. बिर्याणी मसाला घालून घ्यायचा आहे, चिकन मसाला घालून घ्यायचा आहे, पुदिन्याची थोडी पानं घालायची, थोडी ठेवून द्यायचे, आपण नंतर लेअर करताना वापरणार आहोत. कोथिंबीर घ्यायचे, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट सगळीच टाकून घ्यायचे. लसूण जरा जास्त प्रमाणात घ्यायचं म्हणजे मटनचा वास येत नाही. आणि दही टाकून घ्यायचंय. इथे मी एक वाटीभर असं घट्ट दही घेतलेलं आहे, बघू शकता. आणि हा जो कांदा आपण फ्राय केलेला आहे तो टाकून घ्यायचा आणि अर्धा ठेवून द्यायचा आहे. अर्धा वाटीभर जवळजवळ मी घेतले आणि अर्धा वाटीभर ठेवून दिले, नंतर आपण गार्निशिंगसाठी यूज करणार आहोत. आता हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मसाले सगळे व्यवस्थित मटणाला लावून झालेले आहेत. आता हे मटणाचं मॅरिनेशन आपण अर्ध्या किंवा 1 तासासाठी ठेवून देऊयात. आपण अर्ध्या तासासाठी ठेवतोय, तुमच्याजवळ वेळ असेल तर तुम्ही 3 तासासाठी सुद्धा ठेवू शकता. आता हे आपण झाकून ठेवूया अर्ध्या तासासाठी. इथे आपण 2 मोठे आकाराचे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत आणि 3 मोठे आकाराचे कांदे बारीक असे पातळ चिरून घेतलेले आहेत, ते आपण फोडणीला टाकूया. आजची ही बिर्याणी आपण कुकरमध्ये शिजवतोय.
कारण झटपट होईल असं म्हणून. कारण आणि काय होतं की मटण शिजायला ना खूप जास्त वेळ लागतो. चिकन कसं एका वाफेवरही शिजून निघतं. गरजेनुसार तेल घेतलंय आणि हा जो कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे तो आपण फोडणीला घालून घ्यायचा आहे. कांदा छान सोनेरी रंगावर आला पाहिजे इतपत परतून घ्यायचा छान आणि त्यानंतर मग त्यात टोमॅटो ऍड करायचा आहे. कांदा छान असा मऊ पडलाय. आता हे जे टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेले आहे ते परतून घेऊया, म्हणजे मऊ करून घ्यायचे आणि मग नंतर जे मॅरिनेशन केलेले आपण जे मटण आहे ते घालून घ्यायचं. अगदी झटपट अशी बनणारी बिर्याणी आहे, जास्त वेळ नाही लागत. जवळजवळ चॉपिंग वगैरे असं पकडून म्हणाल ना तर फक्त 15 मिनिटांनी बिर्याणी तयार होते. कांद्यासोबत टोमॅटो छान असा मऊ झालाय. आता काय करायचंय, अर्धा तासभर आपण हे जे मटण मॅरिनेट करत ठेवलं होतं ते या कुकरमध्ये घालून घ्यायचंय. थोडंच घालून घेऊया व्यवस्थित. लगेचच मटणामध्ये पाणी नाही घालायचंय. या कांदा आणि टोमॅटोच्या या मसाल्यामध्ये हे मटण छान असं आपल्याला परतून घ्यायचंय आणि याच्यावर ताट झाकण ठेवायचंय आणि त्याच्यावर थोडंसं पाणी ठेवायचंय. त्यावर जे गरम पाणी होईल तेवढंच आपल्याला याच्यात घालायचंय, ग्लासभर म्हणा किंवा अर्धा ग्लासभर. आणि कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आपण झाकण देऊन ठेवले, मी पाणी घालून घेते ग्लासभर. झाकणावर आपल्याला पाणी ठेवायचंय आणि हे जे मॅरिनेट केलेलं मटण होतं, हा जो बाउल आहे याच्यातच मी पाणी घालून घेते आणि तेच पाणी आपण झाकणावर ठेवून देऊया, म्हणजे अजिबात कोणता मसाला वाया जाणार नाही. आणि ते पाणी जरा कडकडीत झालं ना की मग आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायचंय आणि मग कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. इथे आपण भातासाठी पाणी उकळवत ठेवलं होतं, पाण्याला छान अशी उकळी आले. आता काय करायचंय, हे जे आपण खडे मसाले घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे. इथे आपण 3 तेजपत्ता घेतलेले आहेत, अर्धा लिंबू घेतलाय, 5-6 लवंग घेतले, 2 चक्री फूल घेतलेले आहेत, दालचिनीचे तुकडे घेतले 2, 1 चम्मच जिरं घेतलंय, काळी मिरी घेतलेली आहे 10-12. सगळेच आपण हे आता खडे मसाले टाकून घेऊया. खडे मसाले टाकल्याबरोबर काय होतं, पाण्याचा कलर चेंज होतो, बघितलं. आता हा पाण्याचा कलर पुन्हा चकचकीत होण्यासाठी इथे आपण लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबू पिळल्याने काय होतं की जो जिऱ्यामुळे पाण्याला पिवळसर असा कलर येतो आणि तांदूळ सुद्धा पिवळसर असे होतात. मग लिंबूमुळे भाताचा दाणा असा चकचकीत तयार होतो, पांढरा शुभ्र. आता ही जी फोड आहे ती सुद्धा आपण पाण्यात टाकून घ्यायची. मीठ आपण नेहमीपेक्षा जरा जास्तच घ्यायचंय, कारण एक्स्ट्राचं जे पाणी असतं ते आपण काढूनच टाकतो. इथे मी 3 चमच एवढं मीठ घेतलंय. आता हा जो भिजवलेला तांदूळ आहे तो आपण याच्यात घालून घ्यायचा आहे.
तांदळाचा प्रत्येक दाणा पाण्यामध्ये असा खेळला पाहिजे इतपत पाणी घ्यायचंय. पाणी उकळत होतं, भात तांदूळ टाकल्याबरोबर असं नॉर्मल झालंय. आता पुन्हा ते थोड्या वेळाने उकळायला लागेल. गॅसचा फ्लेम फास्टच ठेवायचा आहे. अगदी हलक्या हाताने जस्ट असं फिरवून घ्यायचंय. काळजी घ्यायची की भाताच्या दाण्याचा तुकडा होऊ नये. पाणी आता पुन्हा उकळायला लागले आणि बघू शकता भाताचे दाणे कसे डान्स करतायत. पुन्हा एकदा चमच्याने अलगद फिरवून घ्यायचंय, भाताचा दाणा तुटला नाही पाहिजे. आणि लगेच 2 मिनिटांनी ना हा आपला भात 80% एवढा शिजलेला असेल, लगेच आपण त्याला गाळून घेणार आहोत. अगदी 2च मिनिटात इथे आपला भात तयार झालेला आहे. म्हणजे 80% एवढा शिजलाय, बघू शकता तुकडा पडतोय छान. आता काय करायचंय, हे जे एक्स्ट्रा जे मसाले आहेत ना, आपण खडे मसाले वगैरे टाकले, तुम्हाला हवं तर तुम्ही काढू शकता किंवा असेच ठेवू शकता. मी दालचिनीचे तुकडे आणि लिंबू काढून घेते. आणि आता गॅसचा फ्लेम बंद करून आपल्याला हा राईस गाळून घ्यायचा आहे. आपण कुकरला मटण शिजत ठेवलं होतं, गॅसचा फ्लेम मी बारीकच ठेवलेला आहे आणि ताटावरचं पाणी सुद्धा कडलेलं आहे, छान वाफ आले बघू शकता. आता हेच पाणी आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायचंय, एक्स्ट्राचं पाणी नाही टाकायचं आपल्याला. आता सगळं मिक्स करून घ्यायचंय मटण. बघा मस्त असा रस्सा आतमध्येच तयार झाला होता आणि ताटावरचं जे गरम पाणी होतं ना आपण ते घालून घेतलंय. एक्स्ट्रा पाणी घालायची गरज नाहीये. गॅसचा फ्लेम ना आपण बारीक करून ठेवायचा आहे आणि झाकण लावून आता 3 शिट्टी आपल्याला काढून घ्यायचे आहेत. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड सुद्धा झालंय. आता खोलून पाहूयात आपण मटण शिजलंय का. अगदी आपण थोडंच पाणी ठेवलं होतं. गॅसचा फ्लेम पुन्हा चालू करायचंय, त्याआधी मटण शिजलंय की नाही ते पाहूयात. मटण छान असं शिजलंय, हे बघा. आता काय करायचंय आपल्याला, हे थोडंसं रसा आटवून घ्यायचंय, जास्त नाहीये, अगदी थोडाच आहे, अगदी 1 मिनिटासाठीच आटवून घ्यायचंय. इथे मी जाडबुडाची अशी कढई घेतली. तुमच्याकडे पातेलं असेल जाडबुडाचं ते घ्या. जाडबुडाची कढई किंवा पातेलं नसेल तर काय करा, तवा गॅसवर ठेवा आणि त्याच्यावर मग ते पातेलं ठेवा आणि मग बिर्याणीला लेअर करून ते झाकून ठेवा. आपल्याकडे जाडबुडाची कढई आहे म्हणून आपण डायरेक्टच गॅसवर ठेवणार आहोत हे कढई. आता काय करायचंय, याचा फ्लेम बंद करून घ्यायचंय. आता हे कुकर मधलं सगळंच मटण आपण या कढईत काढून घ्यायचंय.
आता हे सगळंच मटण आपण कढईत काढून घेतलं. आता इथे आपण जे गार्निशिंगसाठी ठेवलं होतं ना ते टाकून घ्यायचे. काजू वरतून असे टाकून घेऊयात. थोडे काजू ठेवून द्यायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही फ्राय करून घ्या काजू. कांदा टाकून घ्यायचा. थोडा कांदा अजून शिल्लक ठेवून द्यायचा आपल्याला वरती लेअर करण्यासाठी. कोथिंबीर आणि पुदिना टाकून घ्यायचा आहे वरतून. कोथिंबीर टाकून घेतली. आता हा जो तांदूळ आपण शिजून घेतला होता मगाशी कसा होता ना, आता अगदी फुलासारखा फुललाय तो आणि थोडीशी कस बाकी आहे शिजण्यासाठी. तर आता आपण ही कढई ठेवून देणार आहोत गॅसवर, तर त्यातच तो व्यवस्थित शिजला जाईल. हे बघा, सगळाच राईस असा व्यवस्थित इक्वल पसरवून घ्यायचा आहे. हा, आता आपण इथे तुपाचा वापर करायचा आहे. मी इथे वाटीभर एवढं तूप घेते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. अगदी वाटीभर नाही घेतलंय. तुपाने ना बिर्याणीला खूप छान अशी टेस्ट येते. सगळंच तूप घालून घ्यायचंय. पुदिना टाकून घ्यायचंय वरतून. कोथिंबीर टाकून घ्यायचे. जो कांदा थोडा शिल्लक ठेवला होता तो टाकून घ्यायचा आहे. काजू टाकून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही काजू फ्राय करूनही टाकून घेऊ शकता. आता इथे आपण कलरचा यूज करणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही केशरचं पाणी सुद्धा टाकून घेऊ शकता. आपण ग्रीन कलर घेतलाय आणि इथे मी लेमन कलर घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर घ्या, नको असेल तर नका घेऊ, काहीच हरकत नाही. इथे आपल्या आता बिर्याणीचे लेअर देऊन झालेले आहेत. अगदी कमी गॅसवर आता आपल्याला ही कढई ठेवून द्यायची झाकून. बिर्याणीला आपण लेअर दिलेला आहे आणि कढईत मी लेअर दिली आहे बिर्याणीला, झाकण देऊन ठेवून द्यायचंय. आता हे खलबत्ता आहे माझ्याकडे, तो असा पलटी करून ठेवते मी, म्हणजे अजिबात हवा बाहेर जाणार नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही बाजूने असं गव्हाचं पीठ लावू शकता, सगळ्या बाजूने, नाही लावलं तरी चालेल. खलबत्ता किंवा काही जड वजन असेल ते ताटावर ठेवून द्या.
आता अगदी फक्त 5 मिनिटांसाठी आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. भात शिजलेला आहे, 80% तो वाफेमध्ये शिजून निघेल आणि मटणही आपलं शिजलेलं आहे. सो फक्त 5च मिनिटांसाठी इथे आपल्याला मंद गॅसवर कढई ठेवून द्यायची आहे आणि 5 मिनिटांनी गॅस बंद करायचा आहे. नंतर लगेचच हे झाकण खोलायचं नाही, कारण गॅस बंद केल्यानंतर जी स्टीम क्रिएट होणार आहे त्याच्यानेच आपली बिर्याणी खूप छान अशी फुललेली निघेल. म्हणजे प्रत्येक दाणा असा सरसरीत तसा तयार होईल, अगदी हॉटेलमध्ये मिळते ना सेम तशीच. 5 मिनिटांनी आपण गॅस बंद करून घेतला होता आणि आता 10 मिनिटांनंतर हे आपण खोलून पाहतोय. लगेचच खोलून पाहायचं नाहीये, कारण ज्या स्टीम मध्येच आपण ही बिर्याणी शिजू द्यायची होती. झाकण खूप गरम आहे, तरी फडकं घ्यायचंय खोलण्यासाठी. बघा किती छान अशी स्टीम क्रिएट झाली होती आणि प्रत्येक दाणा असा मोकळा सुटसुटीत तयार झालाय. बघा अगदी मऊसूद असं इथे आपला दाणा शिजलेला आहे. हे बघा पूर्ण घरभर असा घमघमाट आलाय मटण बिर्याणीचा. मस्त अगदी ओली मऊसूद अशी बिर्याणी इथे आपली तयार झाली. अगदी मोकळा मोकळा असा भात इथे आपला तयार झालाय, बघू शकता. आणि छान अशी बिर्याणी शिजली. बिर्याणी सर्व करताना काय करायचंय, खालून असा कलथा मारायचा आहे आणि अशी घ्यायची आहे. वा, किती सुंदर दिसते आणि खूप सुंदर झाली आहे चवीला, कारण वासच इतका सुंदर येतोय ना. चला आता आपण लगेच प्लेटिंग करून घेऊयात. माझी आजची ही झटपट बनणारी अशी मटण बिर्याणीची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.